तर आज आपण माहिती तंत्रज्ञान विषयक इंग्रजी शब्दांना मराठी प्रतिशब्द कोणते आहेत, ते कसे वापरले जातात याविषयी आपण माहिती घेऊया. त्याची काही उदाहरणं आपण बघूया. एक, केबल म्हणजे तार. दोन, पेमेंट पगार वेतन. तीन, रेंज म्हणजे टप्पा पल्ला. चार, ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया. पाच, पिक्चर म्हणजे चित्रपट. सहा, मोबाईल म्हणजे भ्रमणध्वनी. सात, फॅन म्हणजेच पंखा. आठ, चॅट म्हणजे गप्पा. नऊ, नर्स परिचारिका. 10, सॅटेलाइट कृत्रिम उपग्रह. ही काही उदाहरणं आपण इंग्रजी जे शब्द माहिती तंत्रज्ञान विषयक आहेत त्यांना मराठी प्रतिशब्द कोणते आहेत त्याविषयी माहिती घेतली. आता या घटकावर आधारित कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये येऊ शकतात, त्याचं स्वरूप आणि ते कसे सोडवायचे याची माहिती आपण घेऊया. पहिला प्रश्न आहे, इंग्रजी शब्दासाठी योग्य मराठी शब्द निवडा. इंग्रजीमध्ये जे शब्द दिलेले आहेत त्यासाठी आपल्याला मराठीमध्ये जे शब्द आहेत त्या शब्दांची निवड आपल्याला करायची. तर पहिला शब्द आहे कम्प्युटर. कम्प्युटर म्हणजे काय? एक, गणकयंत्र. दोन, प्रक्षेपक. तीन, ध्वनी निक्षेपक. चार, संगणक. तर यातील गणक यंत्र म्हणजे कॅल्क्युलेटर, प्रक्षेपक ज्याला आपण आपला चित्रपट पाहत असताना किंवा एखादा प्रोग्राम करत असताना प्रेक्षेपण होत असतं, म्हणजेच आपण त्याला प्रोजेक्टर म्हणतो, त्यालाच प्रक्षेपक म्हणतात. तिसरा आहे ध्वनी निक्षेपक, ज्याला आपण ऑडिओ म्हणतो. आणि चौथा आहे संगणक. संगणक म्हणजेच कम्प्युटर, म्हणून यातील संगणक हा जो पर्याय आहे तो बरोबर आहे. दुसरा आहे शब्द पेशंट आणि पर्याय आहे एक, डॉक्टर. दोन, रुग्णालय. तीन, रुग्ण. चार, आजार. आता यातील पेशंट हा दवाखान्यात जातो, म्हणजेच तो काय असतो? रुग्ण असतो. त्याला काहीतरी आजार झालेला असतो, त्याला आपण रुग्ण म्हणतो. म्हणून यातील रुग्ण पेशंटसाठी पर्याय मराठी जो शब्द आहे तो रुग्ण आहे. दुसरा प्रश्न आहे, मराठी शब्दासाठी योग्य इंग्रजी शब्द निवडा. मराठीमध्ये जे शब्द आहेत त्यासाठी योग्य इंग्रजीचा शब्द कोणता आहे तो निवडायचा आहे. मराठी शब्द आहे दूरदर्शन, त्यासाठी आपल्याला शब्द निवडायचा आहे इंग्रजीचा. पर्याय एक, टेलिग्राम. दोन, टेलिफोन. तीन, वेबसाईट आणि चार, टेलिव्हिजन.
आता टेलिग्राम म्हणजे काय? तार. टेलिफोन, जो आपण घरी फोन वापरतो तो. वेबसाईट म्हणजेच एखाद्या कंपनीचा किंवा एखाद्या विशिष्ट माहितीचा जो पत्ता असतो त्याला वेबसाईट म्हणतात. आणि टेलिव्हिजन म्हणजेच दूरदर्शन होय. म्हणून यातील पर्याय क्रमांक 4 टेलिव्हिजन हा पर्याय बरोबर आहे. दुसरा शब्द आहे मराठीचा अभिनय. अभिनय म्हणजे काय? त्याचे पर्याय आहेत 1 म्युझिक, 2 सिंगिंग, 3 चॅट आणि 4 ऍक्टिंग. यामध्ये म्युझिक म्हणजे संगीत, सिंगिंग गीत गायन, चॅट म्हणजे गप्पा मारणं, चॅटिंग करणं मोबाईलवर, आणि चौथं आहे ऍक्टिंग. ऍक्टिंग म्हणजे अभिनय करणं. म्हणून यासाठी पर्याय क्रमांक 4 जो आहे अभिनय म्हणजेच ऍक्टिंग हा पर्याय बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न पाहू आपण. खालील गटात माहिती तंत्रज्ञान विषयक किती शब्द आहेत? माहिती तंत्रज्ञानावर आधारित किती शब्द यामध्ये आहेत? आपल्याला आपण शब्द वाचू आणि नंतर शब्द बघू. Message, chair, web, camera, mobile, table. आता यातील पर्याय आहेत 5, 6, 4, 3. आता आपण हे शब्द मोजू. मेसेज 1, वेब 2, कॅमेरा 3, मोबाईल 4. म्हणजेच यामध्ये माहिती तंत्रज्ञान विषयक जे शब्द आहेत ते 4 आहेत. म्हणून यातील पर्याय क्रमांक 3 ज्याचं उत्तर 4 आहे हे आपल्याला सांगता येईल. आज आपण या घटकामध्ये माहिती तंत्रज्ञान विषयक इंग्रजी शब्दांना मराठी प्रतिशब्द कोणते असतात त्याची उदाहरणं, त्यावर आधारित आपल्याला कोणकोणते प्रश्न कसे येऊ शकतात याविषयी आणि त्यांच्या उत्तर लेखन कसं करावं याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.